अकोले तालुक्यातील गर्दनी ते विरगाव या मुख्य रस्त्याच्या कामाचा पुरता बोजवारा उडाला असून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम झालंय. या रस्त्यासाठी वापरण्यात आलेली खडी आणि कॉन्क्रीट अत्यंत निकृष्ट दर्जाचं असल्यानं रस्ता अल्पावधीतच उखडण्यास सुरुवात झाली आहे. बाजीराव दराडे यांनी या कामाविरोधात आवाज उठवत कंत्राटदाराच्या कारभाराचे वाभाडे काढले आहेत. अकोले शहरात सध्या बिबट्यांचा थरार पाहायला मिळत असून गेल्या दिवस काही दिवसांपासून शहराच्या विविध भागांमध्ये बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. धक्कादायक बाब म्हणजे हे बिबटे आता एकटे दुकटे नसून झुंडीने फिरत असल्याचं समोर आलंय. भरवस्तीत बिबट्यांच्या टोळ्या मुक्तपणे संचार करत असल्याच्या घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या असून वारंवार होणाऱ्या या बिबट्यांच्या दर्शनामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अकोले आणि संगमनेर तालुक्यात बिबट्यांचा वाढता उपद्रव पाहता आता राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव निझर्णेश्वर येथील डोंगराळ भागात तब्बल एकशे पन्नास हेक्टर क्षेत्रावर बिबट सफारी केंद्र सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. दोन महिन्यांपूर्वी पार पडलेल्या आमसभेतील प्रलंबित प्रश्नांच्या पाठपुराव्यासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी पंचायत समितीत अधिकाऱ्यांसोबत महत्त्वाची बैठक घेतली. आमसभेत नागरिकांनी मांडलेल्या तक्रारी आणि प्रलंबित कामांचा सविस्तर आढावा या बैठकीत घेण्यात आला असून जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करू नका आणि ठरलेल्या वेळेतच कामं पूर्ण करा असे सक्त आदेश आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. भंडारदरा धरणाचे दोन हजार सव्वीस पासून शताब्दी वर्ष सुरू होत असून या निमित्तानं हे धरण जागतिक दर्जाचं पर्यटन केंद्र म्हणून विकसित होणार आहे. यासाठी जुन्या वस्तूंचे जतन, वॉटर टुरिझम आणि स्थानिकांना रोजगार देणारा सर्वसमावेशक आराखडा आणि अंतिम मास्टर प्लॅन सादर करण्याचे निर्देश पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहेत. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यात राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलाय. सर्वच इच्छुकांनी कंबर कसले असून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी जिल्हा परिषद अध्यक्ष नावाचा केक कापला आहे. यावेळी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्यांनी आगामी निवडणुकीत आपणच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होणार असल्याचा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. आता बिबट्या दिसताच सायरन वाजणार. बिबट्याचा वाढता उपद्रव कमी करण्यासाठी वन विभागानं आधुनिक तंत्रज्ञानाचं पाऊल उचललं आहे. अहिल्यानगर वन विभाग आणि पुण्यातील दादा रिसर्च फाउंडेशन संचलित डावेल लाईफ सायन्सेस आणि ए I wild Netra ही स्वदेशी इंटेलिजंट सर्विना सर्व्हलन्स सिस्टीम विकसित केली आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित असलेला हा प्रायोगिक प्रकल्प आता नागरिकांच्या मदतीला धावून येणार आहे. वस्तीत बिबट्या शिरताच ही यंत्रणा त्याची अचूक ओळख पटवून सायरन वाजवेल.
एका कोडमुळे तुमचं बँक खातं साफ होऊ शकतंय. कॉल फॉरवर्डिंगचा गैरवापर करून मोठ्या प्रमाणात सायबर फसवणूक केली जाते. या संदर्भात भारतीय सायबर गुन्हे सन्म समन्वय केंद्रानं नागरिकांसाठी महत्त्वाची ॲडवायझरी जारी केली आहे. तुमचा फोन सुरक्षित ठेवण्यासाठी फोनवर कॉल फॉरवर्डिंग सुरू आहे का हे तपासा. अनोळखी व्यक्तीनं सांगितलेले एकवीस, एकसष्ट किंवा सदुसष्टने सुरू होणारे कोणतेही कोड कधीही डायल करू नका. अनोळखी कॉल्स किंवा मेसेजवर विश्वास न ठेवता सतर्क राहण्याच्या सूचना सायबर विभागाने दिल्या आहेत. पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे प्रकल्प दोन हजार एकोणावीसच्या मूळ प्रस्तावित आराखड्यानुसारच संगमनेर अकोले मार्गे कार्यान्वित करण्यात यावा अशी मागणी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. या संदर्भात पालकमंत्र्यांनी नुकतीच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली असून जनतेच्या भावना केंद्रीय रेल्वे मंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची विनंती केली आहे. अकोले तालुक्यातील वाघदरी येथील ऋषिकेश बाळू मुठे याची महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत घवघवीत यश मिळवून पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाली आहे. यामुळे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या उपस्थितीत गावकऱ्यांच्या वतीनं ऋषिकेश मुठे यांचा सत्कार करण्यात आला असून तालुकाभरातून त्याचं संपूर्ण कौतुक केलं जात आहे. कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी महाविस्तार ए आय हे अत्याधुनिक ॲप लॉन्च केलं असून यामुळे शेतीविषयक सर्व प्रश्नांची उत्तरे आता एकाच क्लिकवर मिळणार आहेत. या ॲपमधील मराठी चॅटबॉटद्वारे शेतकऱ्यांना कीड रोग नियंत्रण, हवामान अंदाज आणि चालू बाजारभावाची अचूक माहिती थेट आपल्या मोबाईलवर मिळेल. पिकांचे फोटो अपलोड करून कीड ओळखण्याची सुविधा असल्यानं शेतकऱ्यांच्या वेळेची आणि पैशांची मोठी बचत होणार आहे. शासकीय योजना आणि अनुदानाची सविस्तर माहिती देणारं हे ॲप शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं डिजिटल मित्र ठरणार आहे. राजूर येथे पुष्पाताई लहामटे यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांसाठी खास होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महिलांच्या कलागुणांना आणि आत्मविश्वासाला व्यासपीठ देणाऱ्या या कार्यक्रमात महिलांना हसत खेळत सहभाग घेण्याची संधी मिळाली. राजूरच्या असंख्य महिलांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता.